मित्रांनो घाई घाईन पगोली उकटली, याला कॅमेरा चालू पण करून दिला नाही बघा. आणि अशा रीतीने आपल्याला पहिला कुर्ला आलेला आहे. मस्त आहे बघ डांग्या. मित्रांनो प्युअर कावटान भरलेली भेटली बघा कुर्ली, आणि चावली नाहीये तर बोट कामूस काढील बोटाचा चांगलाच. आधी चावाच्या आधी बांधून घेते. मित्रांनो कसला आलाय बघा डांग्या, चौथा पाचवा चिंबोरा असेल ह्यो, मस्त साईज आहे. चला मित्रांनो अजून एक आलाय बघा, कसला आहे डांग्या. हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो जसा का तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता पगोल्या काही नवीन आहेत आणि काही जुने आहेत. तर मित्रांनो बऱ्याच दिवसातून पगोल्यांचा बेत झाला आहे. कॅमेराच्या पाठीमागे आपला मित्र प्रतीक घरत आणि या साईडला मी. तर मित्रांनो आता फटाफट आलो आमच्या खाडी ठिकाणी आणि भरावावर बसलोय आणि आता जस्ट ही पहिली पगोली घेतली आणि खाना आणलाय बघा. कोंबडीचे पाय डोचके आहेत जराशा आणि आपल्याला वैभवने जे घास आहेत ना त्यांनी वापरलेलं घास आहे, ते चुप्याचं घास आहेत बघा, चिंबोरे खालेले आहेत तेच आपण आणलं. तर चला आता बऱ्याच दिवसातून आपण चाललोय पगोल्या ना खाडीमध्ये आणि जवळपास तल्ले आहेत त्याच्यामध्ये. तर बघू आजच्या व्हिडिओमध्ये किती आपल्याला चिंबोऱ्या भेटतात. मित्रांनो जे काय भेटेल नाही ते तुम्हाला नक्की दाखवू. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. आपल्या पगोल्यांना सुरुवात, त्याआधी खाना बांधतो आणि खाना बांधून झाला ना का तुम्हाला डायरेक्ट पगोल्या टाकताना भेटतो. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑलवर करा. आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जा आणि इंस्टाग्रामवरती पण नक्की फॉलो करा. तर चला भेटू आता व्हिडिओमध्ये, पुढं कंटिन्यू राहा.
लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ. आता पगोल्या आपल्या टाकून झाल्या आणि 2-3 टाकायच्या आहेत, त्या काय शूट नाही करणार कारण का ऊन जास्त आहे आणि गोप्रो आपला हीट होते. ही पूर्ण व्हिडिओ मित्रांनो गोप्रोमध्ये शूट करते. चला तर मित्रांनो पगोल्या टाकून झाल्या ना आपल्या आणि जरासा नाश्ता आणलाय, म्हणजे भुशिंगा उकरून आणल्या त्या खाता आणि या खाता खाता तुम्हाला एक नजारा दाखवतोय. आम्ही भरावं बसलोय, आम्ही हालचाल नाही करू जास्त, गप बसलोय. तर आमच्या पाठीमागे एक घार उतरले बघा, आकाशाने एकदम उंच उडणारा पक्षी आमच्या पाठीमागे बसलाय. झूम करून दाखवू किती जवळ आहे बघा मित्रांनो, एकदम जवळ. पाणी पिण्यासाठी उतरलाय ना, थांबलाय आता. आमच्या चिंबोऱ्यांची वाट बघते असं वाटतंय. तर मित्रांनो पगोल्या टाकून आपल्याला झालाय 20 मिनिटं कंप्लीट. पाणी तर काय उतरतंय जोर नाही, भांग चालू आहे, भांगान लागतील की नाही गॅरंटीड नाही, पण थोडा टाइम होता म्हणून आलो टाइमपास पगोल्यानं. आणि बऱ्याच दिवस झाले चिंबोऱ्या खाल्या नव्हत्या आपल्या खाऱ्या चिंबोऱ्या. तर चला आता उकळून बघू, लय टायमान आमच्या खाली आलो. पहिलीच खाली, कारण का पाणीच नाही पडली होतं समोर पडली का गायब. <laughs> मित्रांनो घाई घाईन पगोली उकटली, आता कॅमेरा चालू पण करून दिला नाही बघा. आणि अशा रीतीने आपल्याला पहिला कुर्ला आलेला आहे. मस्त आहे बघ डांग्या, पहिला कुर्ला पहिला. घेते बांधून लगेच, चल जास्त टाइम नको
करू का?
कर बंद. बांधून घेतला मित्रांनो आपला पहिले फेरीचा पहिला कुर्ला बघा, मस्त साईज आहे कडकडीत. टाकता पिशवी मित्रांनो. तिसरा आलाय पण ही कुर्ली आहे आणि प्युअर कावटाची आहे. कसले आले बघा, बांधतंय आता. मित्रांनो ही बघा तिसरी कुर्ली बांधून झाली आहे, काम 25. कसले आहे बघा, मीडियम साईज. मित्रांनो चौथी चिंबोरी आणि टोटल तिसरा डांग्या, कसली साईज आहे बघा,
कसं दाखवा.
कसला आहे बघा मित्रांनो डांग्या, पहिला डांग्या आला.
हे बघा मित्रांनो, पहिला डांग्या हे फेरीचा कसला आहे बघा, रठ्ठोस आहे रठ्ठोस, चांगलास बिग साईज लाल शिंगऱ्यांचा. बघा मित्रांनो, बांधून झालाय आपला डांग्या, लाल शिंगऱ्यांचा पहिला भेटला आपल्याला डांग्या. बघा एकदम बिग साईज आहे, खतरनाक. लाईक करा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो अजून एक आलाय बघा, कसला आहे डांग्या. हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय. <laughs>
त्याच्यापेक्षा थोडा नॉर्मल बारका आहे.
डांग्या आहे,
डांगे आहे
एक कोश टाकतंय ना, सगळं कामगार आहे पतिकी.
तर.
मित्रांनो कसला आलाय बघा डांग्या, चौथा पाचवा चिंबर असेल ह्यो, मस्त साईज आहे. चला मित्रांनो, प्युअर कावटान भरलेली भेटली बघा कुर्ली, आणि चावली नाहीये तर बोट कामूस काढील बोटाचा चांगलाच. त्याच्या आधी चावाच्या आधी बांधून घेते.
करू का?
मित्रांनो हे बघा प्युअर भरलेली आहे बघा, आवाज बघा आवाज, फुल भरलेली आहे कावटान.
खाली बघ.
तोच उकवान चालू आहे. याच्या डांगे आलता मग अशी हे बघोलेन, आणि येता येता बरं उकून बघताय तर तिची लगेच कुर्ली आली बघा. काम 25 लाईक करा. मिशन फ्लॉप आहे
हं.
काराच्या मतलब नाही ठेवू.
हा.
मित्रांनो अजून एक डांगे आलाय बघा. सगळ्या या फेरीला बहुतेक खाली गेल्या बघूल्या, एकानच आला. वा वा वा, शिंगर लय मोठे त्याचं,
शिंगरे लय लांब दिसतात.
फिरला डायरेक्ट. कसला आहे बघा, मोठे शिंगऱ्यांचा डांगे आलाय. चौथ्या उकवानीचा मित्रांनो पहिला डांग्या. आता हे फिरला काय नाही आलं जास्त, एकच आलं. अजून 2-3 बघू आहेत, त्या बघू काय येते. लाईक करा व्हिडिओला. बघा कशा चिंबोऱ्या दाखवतो तुम्हाला. ही बघा छोटी मित्रांनो एक अजून एक आली.
तर मित्रांनो अजून एक आपल्याला कुर्ला आलाय बघा, मस्त साईज आहे, कसला आहे बघा. काम 25 तर बांधून घेतो याला पण. मित्रांनो एक कुर्ला बांधून झाला, दुसरी पगोली आणि दुसरे नाला बघा डांग्या, थोडा लाल शिंगऱ्यांचा आहे, मस्त साईज आहे बघा. एवढ्या झाल्या आणि सगळ्या कडकडीत साईजच्या आहेत. तुम्हाला कॅमेऱ्यान बारक्या दिसत असतील, नंतर दाखवते तुम्हाला. बघा मित्रांनो एक कुर्ली आली, प्रॉपर आहे साईज. मित्रांनो कुर्ली बांधून झाली, मस्त आहे. कवठाची चावाला बघते. चिंबोऱ्या भेटल्या आणि तुम्हाला पण माहिती आहे, थोडा मजबूत काम केलं आहे. आणि आजच्या चिंबोऱ्या तुम्हाला दाखवते, पहिले दोन पीस दाखवते बघा. कुर्ला पगोल्यान आपल्याला आला मस्त लाल शिंगऱ्यांचा, असा लाल नाही बोलताना थोडा भगवश असं आहे, ऑरेंज शेंद्री कलर काय ते हाय कलर. आता नक्की बघा कॅमेरा तुम्हाला कुठला जस्टिफाय होतोय कलर. आणि एक कुर्ली बघा, या दोन या मस्तच मोठ्या साईज आहेत म्हणून या बाहेर काढल्या. टोटल आपल्याला 11 चिंबोऱ्या भेटल्या ना. तुम्हाला चिंबोऱ्या दाखवते बघा. हे बघा, एक पण छोटी चिंबोरी नाही मित्रांनो, ही फक्त छोटी चिंबोरी असेल, पण हिला छोटी पण नाही बोलता येणार. बघा कसले आहे, मीडियम साईजचे आणि कसल्या चिंबोऱ्या भेटल्या बघा, सगळं मोठं पीस. हे बघा, या बघा कशा एकावर एक एक पिशवी आपली 11 पीस आहेत. आणि अजून पण याच्यानं कुर्लं पण येते बघा. कलर बघा कुर्ल्यांचा, एकदम मासान टाईट भरलेलं आहेत. आणि याच्यामध्ये कुर्ल्या पण आहेत, त्या आपण कवटान भरल्या आहेत. ही बघा कवटान भरलेली कुर्ली आहे. अजून एक आहे इकडं, ही बघा मस्त चिंबोऱ्या भेटल्या ना. आपला काम झालेलं आहे 25. तर चला मित्रांनो, भेटू अशाच कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तर एकदा व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आपली पगोल्यांची नक्की सांगा मित्रांनो. बऱ्याच टायमानंतर इथं पगोल्यांना आलेलो आणि आपली प्रॉपर पगोल्यांची व्हिडिओ शूट झाली आहे, आमच्याच खाडीवर आलेलो. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन fishing चे अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन कुठल्या आणि कुठल्या नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय.